त्याच्यानंतर माझ्या स्तरावर आपण आले होते, अमोल कोल्हे साहेब होते, वळसे पाटील साहेब होते, त्या मीटिंगमध्ये आपण भेटले होते आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना जी आहे आपल्याला करायची होती, त्याच्याबद्दल आपली चर्चा झाली. त्या उपाययोजनामध्ये एक महत्वाची उपाययोजना हे होती की जे आपण रात्रीला वीज पुरवठा करतो, तो वीज पुरवठा आपल्याला सकाळी करणे आवश्यक आहे. तातडीने आदेश काढून दोघंही जे डिपार्टमेंट्स आहेत, चीफ इंजिनियर, त्यांना सांगून आपण शिरूर, आंबेगाव, जुन्नर हा भागामध्ये जे वीज पुरवठा ते सकाळच्या सत्रामध्ये केला होता. त्याच्यानंतर आपण दादांना रिक्वेस्ट केली होती की सर, हा विषय जे आहे ते जिल्हा स्तरावर संपण्यासारखा नाही, यासाठी मोठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि म्हणून आपण 17 ऑक्टोबरच्या दरम्यान दादाच्या स्तरावर मीटिंग घेतली होती विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये. तेव्हा हा गोष्टी निदर्शनास आली होती की आपल्याला आणखीन पिंजरे देणे आवश्यक आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी हे बिबट्या जास्त वाढलेले आहे त्या ठिकाणी पकडून आपण त्यांना शिफ्ट करता येते. आम्ही तातडीने परमिशन दिली होती, 2 कोटी रुपये मंजूर केले आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला मान्यता दिली की तुम्ही टेंडर न काढता, विशेष बाब म्हणून आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट खाली त्यांना परमिशन दिली की तुम्ही तातडीने पिंजरे घ्या आणि ह्या बिबट्यांना पकडण्याची सुरुवात करा. अनफॉर्च्युनेटली जे 18 सप्टेंबर किंवा 20 ऑगस्टला जी घटना झाली, त्याच्यानंतर हे पिंजरे तातडीने उपलब्ध झाले, कारण आम्ही टेंडरची त्यांना शिथिलता दिली होती. त्या जे पिंजरे आहे त्या पिंजऱ्याचा वापर करून इथे लोकांनाही माहिती असेल की मागच्या 10 दिवसामध्ये आपण किमान सात बिबटे पकडलेले पण आहेत. आणि याच्यानंतर आणखीन मी सांगू इच्छितो की आजपर्यंत कधीही बिबट्याला मारण्याची परमिशन कधी मिळाली नाही. मी काल संध्याकाळी सतत 4 तास पाठपुरावा करून DCF पासून PCF पर्यंत बोलून आणि बिबट्यांना मारण्याची परमिशन सुद्धा घेतली आणि त्याच्याबद्दल आमचे शूटर्स आज सकाळीच त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि थोडी वेळेमध्ये त्यांनी आयडेंटिफाय पण केलेलं आहे, आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्याचा. थोडी वेळेत तो जे नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची प्रक्रिया पूर्ण होतील. आता याच्यामध्ये एक गोष्टी खूप आवश्यक आहे आपण सर्व लोकांना समजणे की याच्यामध्ये हाचा मार्ग जे आहे ते आपल्याला तीन गोष्टी केल्याशिवाय होणार नाही. तीन गोष्टी काय आहेत ते मी सांगतो या ठिकाणी, ज्याच्यासाठी आपल्याला केंद्र स्तरावरची परमिशन आवश्यक आहे. पहिली गोष्ट आहे, जी नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची परमिशन घेऊन त्यांना मारणे. दुसरी जी गोष्टी आहे ते आहे की जे अतिरिक्त आपल्याकडे या ठिकाणी बिबट्या झालेले आहेत त्यांना या भागातून शिफ्ट करणे दुसऱ्या ठिकाणी. आणि तिसरी जी गोष्टी आहे याची परमनंटली नसबंदी करून घेणे. हे तीन उपाययोजना जे आहे, हा तीन उपाययोजनांचा अंमलबजावणी आणि परमिशन हे केंद्र स्तरावर असते. केंद्र, कारण हा जे जनावर आहे ते शेड्यूल 1 जनावर आहे आणि त्याची परमिशन केंद्र स्तराकडून लागते. काल संध्याकाळी आमच्या DCM सराशी बोलणं झाला. आज सकाळी DCM sir आणि CM sir दोघांशी बोलणं झालं आणि ती दोघंही मान्यवराचा माननीय केंद्रीय मंत्री सोबत बोलणं झालेलं आहे. परवा किंवा गुरुवारीला केंद्र स्तरावर याची बैठक होणार आहे आणि याच्यामध्ये हा मोस्टली गुरुवारी किंवा शुक्रवारीला बैठक आहे, गुरुवारी किंवा शुक्रवारीला.
किती तारखेला बैठक आहे केंद्रीय स्तरावर?
हा बैठकमध्ये हा अतिरिक्त बिबट्याला शिफ्ट करणे आणि नसबंदी करून याचं पॉप्युलेशन कंट्रोल करणे याच्याबद्दलचा निर्णय आणि त्याची मान्यता केंद्र शासनाकडून घेतली जाते. आणि हे बघा आमदार खासदार साहेब, हे जे विषय आहे हे आपण खूप कमी कालावधीमध्ये प्रपोजल पाठवून आणि मीटिंग पर्यंत आणलेलं आहे. आपली पहिली मीटिंग आपल्याला आठवण असेल की 13 ऑक्टोबरला झाली होती आणि 13 ऑक्टोबरच्या नंतर 20 दिवसामध्ये आपण एवढी गोष्टी केलेली आहे. अनफॉर्च्युनेट काय आहे की मधली कालामध्ये सतत 2-3 अशा प्रकारची घटना घडलेली आहे. त्याचं गांभीर्य मलाही माहिती आहे, पण आम्ही कंटिन्युअसली याच्यामध्ये आमचे प्रयत्न करून आणि मान्यतापर्यंत आणलेला आहे. आता महत्वाचा स्टेप जे आता आपला शेवटचा राहिलेला आहे की केंद्राची मान्यता घेऊन अतिरिक्त पॉप्युलेशनला शिफ्ट करणे. आणि हा पण गोष्टी सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा फॉर the first time आपण यांना मारण्याची सुद्धा परमिशन घेतलेली आहे. तर आपण सर्व प्रयत्न आम्ही करत आहोत. याच्यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की हा जे विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश आणण्यासाठी केंद्र शासनाची मान्यता आवश्यकता लागते. केंद्र शासनाची आपण मान्यता घेतली नाही तर आपण सक्सेसफुल होणार नाही. तर त्यासाठी आमचा सतत पुरवठा चालू आहे. खासदार साहेब, आपण सुद्धा सीएम सराशी सुद्धा बोलले होते, डीसीएम सराशी बोलले होते, केंद्रीय मंत्र्याशी बोलले होते आणि आपल्यालाही माहिती आहे की याच्यामध्ये आता एक मिटिंग होणारच होती आणि ते मिटिंग जे आता गुरुवारी आणि शुक्रवारी लावलेली आहे. मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की याचा खूप गांभीर्य आम्हालाही माहिती आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व जे महत्वाचे पाव आहे ते अगदी सर्व लोकांनी उचललेले आहेत. उपाययोजना पण तयार केलेली आहे, काही उपाययोजनाची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. पण जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला आवश्यक आहे तेवढं मात्र एक आहे जे ते परमनंट सोल्युशन आहे. त्या परमनंट सोल्युशन बद्दलची सर्व जे प्रक्रिया आहे ते आजपर्यंत पूर्ण केलेली आहे आणि मला वाटतं की शुक्रवारीचे किंवा गुरुवारची जी मीटिंग होते त्याच्यामध्ये आपल्याला मान्यता मिळेल आणि त्या मान्यता मिळाल्यानंतर आपण जे अतिरिक्त पॉप्युलेशन आहे इकडची त्यांना आपण शिफ्ट करून घेऊ.
पण कलेक्टर साहेब, आता दोन दोन म्हणजे
तर आपण लोकांनी तेवढा आम्हाला वेळ द्या. हा एक आहे की हा विषय जे आहे ना बरेच वर्षाचा आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या. आम्ही CCF सर्वांशी बोलतो आहे.
कलेक्टर साहेब, लोकांची भावना तशी तीव्र आहे, लोकांची भावना तीव्र आहे. तुमचे आतापर्यंत एक पथक आलेलं आहे, त्याच्यात दोन पथकं अजून तुमची येणं बाकी आहे. ते धवल मोहिते आणि जुबीन हे दोन शार्प शूटर अजून येणं बाकी आहेत. ते लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. ही दोन पथकं लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. आणि तिथे एकच नाही, तिथे जेवढे बिबटे दिसतील हे नरभक्षक बिबटे जे आहेत यांना आधी शूट करणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र शासनाच्या पातळीवर तुम्ही जे तीन विषय मांडले यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे चौथा आणखी एक विषय पाहिजे, तो म्हणजे या मानव वस्तीमध्ये आलेला जो बिबट आहे त्याला शेड्यूल 1 मधून बाहेर काढणे, कारण तो त्याच्या नैसर्गिक अधिवासात नाही. हाही विषय आपण त्यामध्ये ऍड केला पाहिजे. तर या जर गोष्टी आपण त्या गुरुवारच्या बैठकीपर्यंत ऍड केल्या आणि आता त्या पथकाकडून आम्हाला काहीतरी रिझल्ट दिसणं गरजेचं आहे. पथकाने बिबट्याचा जर रिझल्ट दाखवला तर आम्ही या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू. आम्हाला हे मान्य आहे की तुम्ही आउट ऑफ the way जाऊन हा खरं तर बिबट मारण्याचा निर्णय हा अनेक वर्षात झालेला नव्हता, हा पहिल्यांदा तुम्ही त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला. आम्हाला मान्य आहे, तुमच्या विनंतीचा आम्ही 100% विचार करू, पण आम्हाला रिझल्ट आधी दिसला पाहिजे. आणि हा रिझल्ट दिसत असताना फॉरेस्टचे अधिकारी अजून आमच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत, तर फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आता आम्हाला एकूण किती पिंजरे लागणार आणि त्या पिंजऱ्यातला बिबट बाहेर जाणार नाही याची खात्री आणि याची हमी आम्हाला द्यावी लागेल.
तर याच्यामध्ये दोन गोष्टी जे आपण पहिलं सांगितलं की शेड्यूल 1 मधून बाहेर काढण्याचे जे प्रपोजल आहे ते मी तातडीने त्या अधिकाऱ्यांना सांगतो आणि गुरुवारची जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये त्यांना ऍड करायला सांगतो.
इथं इथं लाईव्ह ला इथं बोला.
आणि जे आणखी तीन गोष्टी आहे त्याच्यासाठी माझा फॉलोअप आहे.
हे नका ऐकू, इथं सांग म्हणा येऊन तुला काय सांगायचं. मला फोनवर बोलायला
आणि त्याच्याबद्दल जे अधिकारी आहे त्यांनी
पालकमंत्री येऊ द्या पाहिला इथं. वनमंत्री तर लांब राहिला, पालकमंत्री येऊ द्या. अजित दादाला फोन टाका म्हणा, ते नाही टाकला माझ्या.
कलेक्टर साहेब, आपण जी भूमिका मांडली ही ग्रामस्थांपर्यंत पोहोचलेली आहे. आता ग्रामस्थांचं एकूण काय म्हणणं आहे ते मी ते आपल्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.